आज आपण अगदी पौष्टिक असं गव्हाच्या पिठाचं उपीट बनवणार आहोत. याआधी मी ज्वारीच्या पिठाचं उपीट कसं बनवायचं ते दाखवले. नमस्कार, मी गायत्री कुलकर्णी, पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठाचं उपीट बनवणार आहोत. हे उपीट पचायला हलकं, पोटभर आणि करायलाही सोपं आहे. विशेष म्हणजे ही आपली पारंपरिक रेसिपी आहे. चला तर मग हे उपीट कसं बनवायचं ते बघूयात. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, कशी वाटली, कशी झाली ते मला कमेंट करून सांगा आणि त्याचसोबत लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनला क्लिक करायचे. रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलंच आहे. जाडबुडाच्या कढईमध्ये एक मोठी वाटी भरून गव्हाचं पीठ चाळून घ्या आणि ते व्यवस्थित हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत आणि घरामध्ये खमंग वास सुटेपर्यंत भाजून घ्यायचे. हे उपीट बनवताना गव्हाचं पीठ भाजण्याची खूप जास्त मेहनत असते, पण उपीट चवीला छानच लागतं. व्यवस्थित भाजून घेऊयात. पीठ भाजताना गॅस अतिशय मंद ठेवा. हळूहळू गव्हाच्या पिठाचा रंग हलकासा ब्राऊन झालाय आणि खमंग असा घरामध्ये वासही सुटलाय. गॅस बंद करा आणि हे पीठ दुसऱ्या भांड्यामध्ये काढून ठेवा आणि याच कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाका. या उपीटसाठी तेलाचा वापर थोडासा जास्त करावा लागतो. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये सुरुवातीला आपण मोहरी टाकणार आहोत. मोहरी चांगली तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकूयात. शेंगदाणे खमंग असे तळून घ्यायचे. कढीपत्ता टाकायचा आहे. एक वाटीसाठी त्याच वाटीने दोन वाट्या पाणी टाकायचं आहे. पाण्याला चांगली उकळी आणून घ्यायची आहे. त्यानंतर एक छोटा चमचा हळद, आवडीनुसार तिखट. या उपीटसाठी तिखट थोडंसं जास्तच टाका. कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकायचे. मीठ टाकल्यानंतर जे आपण भाजून ठेवलेलं गव्हाचं पीठ होतं ते टाकूयात. पीठ टाकल्यानंतर एकसारखं ढवळावं लागतं, नाहीतर मग उपीटमध्ये गाठी होतात आणि ते चवीला व्यवस्थित लागत नाही. जितकं खमंग तुम्ही पीठ भाजाल तितकंच उपीटसुद्धा खमंग लागतं आणि पीठ कच्चं राहिलं तर मग उपीट छान लागत नाही. या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. व्यवस्थित एकत्र करून घेऊयात. सगळं पीठ व्यवस्थित एकत्र केल्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवायचे. झाकण ठेवून दोन तीन मिनटं चांगली वाफ काढून घ्यायची आहे. हे जे उपीट आहे ते लोणच्यासोबत खूप छान लागतं. मग ते लिंबाचं असो किंवा आंब्याचं असो, लोणचं असेल तर उपीट एक नंबर लागतं. पीठ व्यवस्थित भाजलेलं असेल तर उपीट अगदी मोकळं होतं, पण जर पीठ कच्चं राहिलेलं असेल तर उपीटचं चिकट होतं. गॅस बंद करायचा आहे. या पद्धतीने आपलं गरमागरम पौष्टिक असं उपीट तयार आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.